तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana शहरात मोबाईल चोरी झाल्याच्या अनेक तक्रारी शहर पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलिसांनी विशेष पथकाची नेमणूक करत पथकाने तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे गुन्ह्याचा उलगडा करून नांदुरा देऊळघाट, संग्रामपूर तसेच बुलढाणा या ठिकाणाहून पोलिसांनी 5,20,000 रुपये किमतीचे 26 मोबाईल हस्तगत केले आहेत. यातील अनेक मोबाईल चोरी करून इतरांना विक्री करण्यात आले आहेत. हे सर्व मोबाईल पोलिसांनी मूळ मालकांना परत केले आहेत. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.
आज रोजी पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे मागील काही महिन्यांपासून बरेच लोकांचे मोबाईल गायब झाल्याच्या तक्रारी येत होत्या. त्या तक्रारींच्या अनुषंगाने मान्य पोलीस अधीक्षक श्री आदरणीय तांबे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक श्री रवी राठोड आणि त्यांच्या टीमने जवळजवळ 26 गहाळ झालेले मोबाईल शोधले आहेत, रिकव्हर केले आहेत. जवळजवळ ते 26 मोबाईलांची किंमत हे 5,20,000 रुपये असे आहे. आज आम्ही ते मूळ मालकांना परत करीत आहोत. ही उल्लेखनीय कामगिरी केली आहे रवी राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Ravi More, head constable Panjabrao Sakhare, head constable Sunil Jadhav, police constable Yuvraj Shinde, police constable Vinod Bore, police constable Manoj Sonawane यांनी पथक तयार करून एक चांगली कौतुकास्पद अभिनंदनीय कारवाई केलेली आहे. त्यांचं मान्य पोलीस अधीक्षक साहेबांनीही कौतुक केलं आहे, अपर पोलीस अधीक्षक साहेबांनी कौतुक केलं आहे आणि मी त्यांचं अभिनंदन करतो. अशी आता आम्ही हे 26 मोबाईल मूळ मालकांना परत करीत आहोत. धन्यवाद. जनतेला आम्ही आवाहन करू इच्छितो की त्यातल्या त्यात हे मोबाईल ज्यांनी घेतले त्यांना आवाहन करू इच्छितो की तुम्ही कमी किमतीच्या किंवा स्वस्त मध्ये मोबाईल भेटतात तर ते त्याच्या मोहात न पडता असे मोबाईल घेऊ नका आणि पोलिसांना तुम्ही कळवा की असा मोबाईल विकणारा कोणी आला असेल तर. आणि जनतेला आवाहन करतो की मोबाईल तुम्ही सांभाळून, जसं आम्ही अवेअरनेस घ्या त्याचा की तुम्ही मोबाईल बाहेर निघताना हातात न हे करता किंवा सांभाळून ठेवा आणि दुसऱ्या जे त्याचे मोबाईल स्वस्तामध्ये विकत घेतात त्यांनी स्वस्तात ते मोबाईल विकत घेऊ नये अशी आमची अपेक्षा आहे. एका दिवशी ते अडचणीत येतील आणि ह्या मोबाईलमुळे बरेचसे सायबरचे गुन्हे झालेले आहेत, गुन्हे घडतात आणि तुम्ही जर असं चोरीचा मोबाईल घेतला तर तुम्ही अडचणीत येऊ शकतात. त्याच्यात जरी तुम्ही तुमचं सिम कार्ड वापरलं तरी IMEI नंबरवरून तुम्ही त्याच्यात अडचणी येऊ शकतात, एवढं मी आवाहन करू इच्छितो.